मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये पूर्णपणे बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही पूर्णपणे बंद झाली होती, पण मित्रांनो कालपासून ही कांदा निर्यात सुरू झाली आहे. थोड्या थोड्या का टप्प्याने टप्प्याटप्प्याने कांदा निर्यात ही सुरू झाली आहे. मित्रांनो, आजसुद्धा कांदा गाडी ही निर्यात वाढलेली आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा गाडी किती निर्यात झाली आणि त्याला बाजारभाव किती मिळतोय. आणि मित्रांनो, बाजारभावामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. जो अगोदर चौदा ऑगस्टपासून जे निर्यात सुरू झाली होती त्यावेळेस बाजारभाव हा कमी मिळत होता, पण आज जो कांदा निर्यात होत आहे त्याला योग्य असा बाजारभाव मिळतोय, म्हणजे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते. मित्रांनो, पाहूयात किती बाजारभाव मिळाला आणि किती गाडी निर्यात झाली. आणि शेतकरी मित्रांनो, पुढील काळामध्ये नवीन आय पीची जारी होण्याची शक्यता आहे का हेही पाहूया. आणि मित्रांनो, जे बांगलादेश बॉर्डर आहे हे बंद राहणार आहे का, बंद राहणार आहे हे आपण पाहूयात आणि किती दिवस बंद राहील, यामुळे काही कांदा निर्यातीवर परिणाम होईल का तेही पाहणार आहोत. मित्रांनो, सध्या बाजारभावाची परिस्थिती आणि जो सध्या निर्यातीची परिस्थिती पाहिली तर निर्यातीला बाजारभाव हा चांगला मिळतोय. पाहूयात मित्रांनो किती गाडी निर्यात झाली. मित्रांनो, काल दिवसभरामध्ये बांगलादेश बॉर्डर जे घोषडंगा बॉर्डर आहे येथून दोन गाडी निर्यात झाली दिवसभरामध्ये. आणि मित्रांनो, रात्री जो संध्याकाळनंतर सहाच्या नंतर कांदा गाडी जर निर्यात पाहिली तर चार गाडी ही निर्यात झाली आहे. मित्रांनो, अशी टोटल मिळून सहा गाडी ही काल निर्यात झाली. म्हणजे मित्रांनो, बांगलादेशमधून नवीन I P परवाना परवाना जो आहे तो मिळाला नसला तरी बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही हळूहळू का होईना दोन दिवसापासून सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कारण कारण तिथं बाजारभावाचे परिस्थिती पाहिली तर बाजारभावामध्ये वाढ पाहायला मिळते. बांगलादेशमध्ये नव्वद टक्के रुपये एवढा बाजारभाव झालेला आहे आणि कांद्याचा हा तुटवडा निर्माण झालेला आहे. मित्रांनो, मागील दहा वर वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर एवढा बाजारभाव कधीही वाढला नाही असं जे निर्यातदार आहेत यांचं म्हणणं आहे. कारण मित्रांनो, तिथं कांद्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जो काल सहा गाडी निर्यात झाला त्याला बाजारभावसुद्धा वाढ पाहायला मिळाला आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहतच आहात जे घोषडंगा बॉर्डर आहे येथून काल दोन गाडी निर्यात झाली होती दोन दिवसभरामध्ये, म्हणजे काल दिवसभरामध्ये त्याला पासष्ट ते अडुसष्ट टक्के एवढा बाजारभाव मिळाला आहे. आणि मित्रांनो, जो रात्री कांदा निर्यात झाला त्यालासुद्धा पासष्ट ते अडुसष्ट एवढा टिकेमध्ये बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, ज्यावेळेस चौदा ऑगस्टपासून निर्यात सुरू झाली होती त्याला पासष्ट टक्केपर्यंत बाजारभाव मिळत होता, पण आता टिकेमध्ये जर पाहिले तर दोन रुपयाने वाढ पाहायला मिळते, तीन रुपयाने वाढ पाहायला मिळते. म्हणजे मित्रांनो, बांगलादेशला सध्या कांद्याची गरज आहे, कारण तिथं कांद्या तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे लवकरच नवीन I P ही जारी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नवीन I P मिळाला नसला तरी कांदा निर्यात ही हळूहळू होत आहे, पण पुढील काळामध्ये कांदा निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बांगलादेश सरकारला लवकरात लवकर नवीन I P हा घ्यावा लागणार आहे, कारण सत्तावीस सप्टेंबरपासून बॉर्डर बंद असल्यामुळे त्याच्या अगोदर नवीन I P काढून कांदा निर्यातीसाठी प्रोत्साहन द्यावे लागणार आहे. मित्रांनो, सध्या आपल्या भारतामध्ये कांद्याचा बाजारभाव जर पाहिला हजार अकराशे रुपये बाजारभाव मिळत असला तरी निर्यात वाढल्यानंतर बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे.